आपलं नाव कळू शकेल मला?
माझं नाव प्रकाश तोताराम बोर्डे, मुक्काम पोस्ट हिवरा कापली.
बरं. बरं, आपण चौघजण इथं बसलात, अ, यांचा परिचय सांगता येईल?
हां. हो, अ, याच्यामध्ये त- वंचित बहुजन आघाडीचे तालुका उपाध्यक्ष शकील पठाण साहेब आहेत, वंचित बहुजन आघाडीचे तालुका सल्लागार सुनील हिवाळे आहेत, पुन्हा वंचित बहुजन आघाडीचे तालुका उपाध्यक्ष राहुल सरोदे आहेत.
बरं बरं अ, इथं उपोषणाला बसण्याचं कारण कळू शकेल?
इथं उपोषणाला बसण्याचं कारण एकच की अ, या या तालुक्यातच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये अशी परिस्थिती पसरलेली आहे की शिक्षक लोक हे निवासस्थानी राहत नसल्यामुळं अ, बरेच लोक त्या ठिकाणी अ, शिक्षण योग्यतेचं नसल्यामुळं आपले मुलं प्रायव्हेट क्षेत्रामध्ये टाकत आहेत आणि प्रायव्हेट क्षेत्रामध्ये टाकल्यामुळं अ, अ, जे गरीब लोकांचे किंवा ज्या लोकांची परिस्थिती अ, आर्थिक परिस्थिती क- कमी आहे अशा लोकांचे मुलं अ, अ, म्हणजे शिक्षणापासून वंचित राहण्याची वेळ आलेली आहे. कारण की मागच्या वेळेस पंचवीस हजार शाळा बंद झालेल्या आहेत जिल्हा परिषदच्या. आणि जर अशीच परिस्थिती पुढं उद्भवत राहिली तर गरिबांच्या मुलांनी म्हणजे आज रोजी पस्तीस हजारापासून तर लाखापर्यंत प्रायव्हेट शाळेच्या फीस वाढलेली आहे. मग गरीब लोकांच्या अ, मुलांनी शाळा शिकायची किंवा नाही शिकायची किंवा अनपढ राहायचं हा उद्देश एक ध्यानात ठेवून आम्ही दोन हजार बावीसपासून ही लढाई चालू केलेली आहे. अ, आणि ती लढाई चालू करता बोला ती लढाई चालू दोन हजारपासून जी लढाई चालू केलेली आहे ती लढाई चालू करता करता मागच्या वर्षी म्हणजे आम्हाला दोन हजार चोवीसमध्ये अशी अ, माहिती मिळाली की या अ, तालुक्यामध्ये मुलांना गणवेश वाटप झाले नाही, स्वातंत्र्य दिनाला पण नाही आणि प्रजासत्ताक दिनाला पण नाही. तर हे दोन्ही मुद्दे घेऊन आम्ही म्हणजे दोन हजार बावीस ते आता दोन हजार पंचवीसपर्यंत ही आमची तीन वर्षाची लढाई चालू आहे. याच्यात फक्त आम्हाला उडवाउडीचेच उत्तर येऊन अ, यांनी फक्त आमच्या मनाचं समाधान केलेलं आहे. जेणेकरून
नाही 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 नाही. मला मला थोडंसं क्लिअर करायचं आहे तुमच्याकडनं की तुम्ही लढाई कशाची लढताय, कशासाठी लढताय?
हां. आम्ही अ, जनतेसाठी लढाई लढत आहोत.
म्हणजे जनतेसाठी म्हणजे काय?
जनतेसाठी म्हणजे अ, जे पालक आणि विद्यार्थी, पालक आणि विद्यार्थ्याला जर न्याय मिळत नसेल.
हां हां. नाही नाही, तुम्हाला न्याय मिळवून द्यायचं म्हणजे नेमकं काय करायचं?
आम
गोरगरिबाची जी मुलं आहे त्या गोरगरिबाच्या मुलांपर्यंत आतापर्यंत जे सरकारी योजना वगैरे या योज पोहोचत नाही, त्यांची हाकमारी केल्या जाते, त्यांना ड्रेस गणवेश त्यांचा काय अल्पाहार वगैरे जे असते हे सुद्धा त्यांना त्या अं, पुरेसे म्हणजे मिळत नाही.
हां हां हां
अशा गोरगरिबांना न्याय मिळवून द्यायचं काम हे आम्ही करत आहे.
आमची लढाई साहेब आम्ही समजा दोन हजार बावीसपासून लढतोय तर आम्हाला न्याय मिळत नसल्यामुळं आम्ही ही कर्मचारी
क्लिअर करायचं, तुम्ही न्याय कुठल्या विषयाला घेऊन मागताय?
आम्हाला म्हणजे शिक्षक निवासी राहत नसल्यामुळं.
नाही, तुम्ही म्हणताय शिक्षक निवासी राहत नाही.
हा.
आता मी या संदर्भात गट विकास अधिकारी असेल, शिक्षण अधिकारी असेल, या लोकांसोबत चर्चा केली.
मुख्यालय राहतात म्हणजे गावात राहतात, मग त्यावर तुम्ही काय म्हणणार आहात?
त्या संदर्भात आम्ही त्याला तीन वर्ष कालावधी दिलेला आहे.
हम्म, हम्म. बर.
ग्रामपंचायतचा, ग्रामसेवकचा, या लोकांचा आम्ही अहवाल देऊ, पण त्यांनी तीन वर्षामध्ये आम्हाला कुठलाही अहवाल दिलेला नाही. म्हणूनच आम्ही पुन्हा चोवीस जानेवारीला उपोषणाला बसलो.
नाही
त्यांची सत्यता नाही समजूत नसेल.
नाही नाही म्हणजे एका बाजूला तुम्ही म्हणताय ते लोक मुख्यालय राहत नाही, पण त्या लोकांकडे जे काही डॉक्युमेंट्स आहेत, जे काही त्यांच्याकडे घेतला आणि आम्ही गावात राहतो, कुठलं तरी त्यांनी घर किंवा रूम एखादी भाड्याने दाखवली आहे, त्यावर तुमचं काय?
हा. माझे तालुका अध्यक्ष वंचित बहुजन आघाडी या नात्यानं माझा तालुकाभर व म्हणजे मॅप आहे.
हं? हं?
माझे यांनी ज्या गावचं मला पत्र पाठवलं त्या गावचं मी माझ्या पदाधिकाऱ्याला, कार्यकर्त्याला फोन केला तर त्यांनी त्या ठिकाणावर साफ नकार दिलेला आहे. म्हणजे तो माझा कार्यकर्ता माझ्यासाठी अधिकृत राहील, ग्रामपंचायत ग्रामसेवक हे नंतर राहतील. त्यांचा प्रश्न मला असा बी झाला की आम्हाला ग्रामपंचायतचा ठराव लागेल, पण मी नागरिक आहे गावातला, तो शेमडा मुलगा बी असला आणि जर त्यानं सांगितलं की हा व्यक्ती इथं राहत नाही तर तो राहत नाही.
नाही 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 हा.
त्यामध्ये ग्रामपंचायत
नाही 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 तुम्ही एका बाजूला म्हणताय शिक्षक मुख्यालय राहत नाही, हे मला कळतंय, समजलंय, पब्लिकला माहिती मुख्यालय राहत नाही, पण ग्रामपंचायत श्याम्या गोम्याचं घर त्यांनी भाड्यानं दाखवलंय, ते तिथं राहत नाही हे तुम्हाला माहिती आहे.
हा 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 हा
घर त्यांनी पुढची भूमिका काय असणार आहे?
भूमिका आमची काय, हे राहत नाही, दाखल करा किंवा यांना निलंबित करा, संबंधित अधिकारी त्यांना
बरं
थेट मंत्रालयापर्यंत केलेले, म्हणजे बीओ पासून मंत्रालयात आमची तक्रार चालू आहे सध्या.
बरं बरं नाही, मला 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 असं तक्रार करत असाल गट शिक्षण अधिकाऱ्याला, गट शिक्षण अधिकाऱ्याकडे तुम्ही काही डिमांड्स केले मान्य केलं नसेल, मग तुम्ही बीडीओच्या नावाने बीडीओच्या विरोधात सीओकडे बसा म्हणजे मागणी कारवाई कोणावर करा, शिक्षक अधिकाऱ्यांनी दखल घेतली नाही म्हणून तुम्ही बीडीओकडे तक्रार केली.
बरोबर. हो,
तुम्ही म्हणजे पंचायत समितीच्या ऐवजी जिल्हा परिषद कलेक्टर ऑफिसला बसून प्लॅनिंग करताय का?
हा, बीडीओची तक्रार अधिकृत झाली. जानेवारी चोवीसला उपोषणाला बसलो होतो, पंचवीसला.
बर बर.
पंधरा दिवसामध्ये यांचा अहवाल घेऊन यांच्यावर गुन्हे दाखल करू असं पत्र बीडीओचं माझ्याकडे आज रोजी आहे.
हं.
नाही, बीडीओ चौकशी केलेली नाही त्याच्यावर.
चौकशी करून.
हे दोन महिने उलटलेले, चोवीस जानेवारी ते म्हणजे आज सात अ, एप्रिल आहे, तर याच्यावर तुम्ही किती कालावधी उलटला?
हं.
एवढ्या कालावधी मी बीडीओनं काही केलेलं नाही, तर बीडीओवर म्हणजे ऑटोमॅटिक ॲक्शन होणार आहे, त्याच्यामध्ये कुठली शंका राहणार नाही.
बर. हं. बर बर चल, ओके.